Chhatrapati Sambhajinagar शहरातील क्रांती चौकामध्ये जवळपास तासभर ठिय्या आंदोलन सगळ्या आंदोलकांनी केलं होतं. त्याच ठिकाणी बच्चू कडू आलेले होते. बच्चू कडूचं भाषण झालं. त्यानंतर क्रांती चौकापासून ते अमरप्रीत चौक, जिथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पार्पण करायचे म्हणून हे सगळे आंदोलक तिथे निघाले होते. बच्चू कडू सुद्धा तिथे पोहोचले. त्या ठिकाणी आंदोलनाचा समारोप सुरू असताना आंदोलनाचा समारोप झालाच होता. आता पोलिसांनी असं सांगितलं होतं की आता तुम्हाला अटक केली जाईल, कारण तुम्ही आंदोलन लवकर थांबवा. त्याच दरम्यान सगळे आंदोलक गाडीच्या समोर आले आणि त्यामुळे आणखी ते आंदोलन थांबण्याच्या ऐवजी ते आंदोलन सुरू झालेलं आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सध्या बच्चू कडू यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याचबरोबर त्यांचे आंदोलक सुद्धा सोबत आहेत. क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर या आंदोलनाचा समारोप होईल असं सांगितलं जात आहे. आज सकाळी 11 ते 12च्या सुमारास आंदोलनाला परवानगी दिली होती, मात्र बच्चू कडू हे उशिरा आलेले होते आणि बराच वेळ छत्रपती संभाजीनगर शहरातला हा मुख्य रस्ता आहे, हा विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणारा महत्वाचा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरची वाहतूक गेल्या 4 तासापासून पूर्णतः विस्कळीत झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही लवकरात लवकर निघा असं पोलीस सांगत होते, तरी ते ऐकत नसल्यामुळे त्यांना कारवाई केली आहे आणि.
नक्कीच.